नमस्कार मित्रांनो, बिग बॉस मराठीचा भाऊचा धक्का आज खूपच इंटरेस्टिंग असणार आहे, कारण रितेश सरांनी आता वैभव चव्हाणचा चांगलाच माज उतरवला आहे. शिवाय त्याला डायरेक्ट घराबाहेर फेकण्याची धमकी देखील दिली आहे. मित्रांनो, या आठवड्यामध्ये घरामध्ये वैभवचा माज हा खूपच मोठ्या प्रमाणात वाढलेला पाहायला मिळाला. त्यामुळे रितेश सरांनी आता वैभवचा हाच माज उतरवण्यासाठी एक धक्कादायक पाऊल उचललं आहे. रितेश सर म्हणाले, या घरामध्ये सर्वात जास्त कोणाला माज असेल तर तो वैभवला आहे, जो पहिले अरबाजची सावली म्हणून खेळत होता. मात्र आता तो ज्या प्रकारे खेळत आहे ते पाहून असं वाटत आहे की तो आता अरबाजची बायको झाला आहे. जिथे त्याला स्वतःची काहीच पडलेली नाहीये, त्याला फक्त अरबाजची पडलेली आहे. कारण ज्या प्रकारे त्याने कॅप्टन्सी टास्कमध्ये चिटिंग केली ते पाहून असं वाटत आहे की तो त्याच्यासाठी नाही तर अरबाजचा चेला बनून खेळायला आला आहे. तेव्हा वैभव यावर त्याची प्रतिक्रिया द्यायला जातो, मात्र त्यावर रितेश सर आणखीन ओरडत म्हणतात, या सर्व गोष्टी माझ्यासमोर बोलू नकोस, कारण पूर्ण महाराष्ट्राने तुझी बकवास संपूर्ण आठवडाभर ऐकली आहे आणि जर तू असाच खेळत राहिलास तर तुझ्यासाठी मी या घराचे दरवाजे खोलत आहे, तू कधीही या घराबाहेर जाऊ शकतोस, असं म्हणत रितेश सर वैभवला घराबाहेर फेकण्याची धमकी देतात. आणि तेव्हा मात्र या सोडलेल्या वळूचा चेहरा बघण्यासारखा होतो, तर घरातील इतर सदस्य त्याच्यावर खूपच हसत असतात.